पावसासंदर्भात आताची मोठी बातमी मित्रांनो, उद्या 20 जून 2025 शुक्रवार उद्याच्या दरम्यान महाराष्ट्रातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये मोठा जोरदार विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार. तर राज्यातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. जाणून घेऊयात संपूर्ण महाराष्ट्राची अपडेट. सर्वाधिक पावसाचा जोर उद्या राज्यात कुठे असणार याविषयी, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या म्हणजेच 20 जून रोजी सर्वाधिक पाऊस आपल्याला कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि त्यासोबतच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात मोठा ढगफुटी सदृश पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरात आपल्याला उद्या ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळतील. मात्र उद्याच्या दरम्यान मराठवाड्यात कुठेही मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. मित्रांनो, पुढील 2 ते 3 दिवस राज्यात वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं. या दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पाऊस देखील होणार आहे. मात्र हा पाऊस कुठे जोरदार तर कुठे हलका ते मध्यम स्वरूपाचा असेल. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला उद्या ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचा झाला तर विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाण्याच्या भागात ढगाळ वातावरण उद्या दिवसभर पाहायला मिळेल. मात्र उद्या रात्री दरम्यान या परिसरात हलका पाऊस काही भागात भाग बदलत होऊ शकतो. तर गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरात मात्र मध्यम ते जोरदार पाऊस उद्याचा दिवस होऊ शकतो. मित्रांनो, फक्त 20 जून रोजीच राज्यात हा पाऊस होणार आहे. त्यानंतर 21 ते 25 जून दरम्यान राज्यात सूर्यदर्शन राहील, राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. मात्र मग पुन्हा एकदा 25 जून ते 7 जुलै दरम्यान राज्यात पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपाचा पाऊस होईल. तरी सर्व शेतकरी मित्रांनी ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.